नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत श्रीकृष्ण गार्डन मंगल कार्यालयावरती. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे मंगल कार्यालय आहे आणि आज इथे आहे लग्न. या लग्नामध्ये आपण आणलेला आहे रितेश भैयाचा रथ आणि तो रथ आज कशा प्रकारे तयार करत असतो, पूर्ण त्याचं काय काम असते, कशा प्रकारे तयार करतात, सजवतात, काय करतात ते पूर्ण या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला आपण जाऊयात. आता आम्ही आलेलो आहोत या ठिकाणी.
इथे येण्याच्या आधी आम्ही पूर्ण रथाचं सेटअप वगैरे जे होतं ते या ठिकाणी आम्ही आता सिद्धू भाऊच्या टेम्पोमधून टाकलेलं आहे आणि आता ते घेऊन जाणार होतं श्रीकृष्ण गार्डन मंगल कार्यालयावरती.
आतमधून अशा प्रकारे पूर्ण मंगल कार्यालय आहे, बघू शकता. सगळीकडे आपल्याला झाडे बघायला मिळतात, हिरवीगार झाडे, एकदम नंबर एक असं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी तयार केलेलं आहे. कंटिन्यू या ठिकाणी लग्न होतात आणि आपण आता जात आहोत आतमध्ये. या ठिकाणी आल्याच्या नंतर पूर्ण तुम्हाला हे मंगल कार्यालय पण बघायला मिळेल. आज रथाचं सेटअप कशा प्रकारे करतात ते पण या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. मित्रांनो शेवटपर्यंत बघा. आपण इकडे बघू शकता या झाडाच्या बाजूला शेती आहे, थोडीफार ज्वारी पेरलेली आहे या ठिकाणी आणि त्या तिकडे रथ उभा केलेला आहे, बघू शकता. पिकअप मध्ये आणलेला आहे सिद्धू भाऊच्या आणि आता त्याला खाली उतरून तयार करणार आहोत हे पूर्ण मंगल कार्यालय. तिकडे बघू शकता श्रीकृष्ण गार्डन मंगल कार्यालय. या ठिकाणी आणलेला आहे रथ आणि पाठीमागे रितेश भाई आहे. आता याला खाली करायचं आहे. आता या ठिकाणी सगळं सामान जे आहे ते पूर्ण खाली घेतलेलं आहे आणि बघू शकता पाठीमागे रथ काढलेला आहे. त्याच्यावरती पाठीमागून हे लावत असतात आणि लावल्याच्या नंतर सगळं सेटअप झाल्याच्या नंतर तुम्हाला दिसणार आहे कशा प्रकारे दिसतं. लाइटिंग वगैरे आणलेले आहे त्यांनी. आता योगेश सर आणि रितेश भैया नाना फिटिंग करत आहेत पूर्ण. असा आहे रथ, बघू शकता समोरून तुम्ही, ते याच्यावर लावत असतात वरी आणि ते गोल फिरत असते. आता नवरदेव नवरी बसण्यासाठी हे आणलेले बघू शकता. आता रथावर फिट करत आहेत, वर ठेवतात त्याला. आता बघलं बघू शकता अशा प्रकारे फिरत असते गोल पूर्ण आणि पूर्ण सेटअप करून झालेलं आहे. आता काय राहिले ते जोडायचं राहिले ना, फक्त ते लावायचं राहिलेलं आहे याच्यावर. पूर्ण मागून लावतात, लय भारी दिसते मग एक नंबर. आणि याच्यामध्ये मोटर असते, तुम्हाला दाखवतो हा ना. फिरो योगेश रावून आणलेले आहे आता लाइटिंग, त्याला पिना नाव राव. तर मित्रांनो या ठिकाणी नाना कोल्ड फायर घेऊन आलेले आहेत आणि सेल पण आणलेले आहेत, बघू शकता योगेश सरनं. आणि याच्यामध्ये आता बसवणार आहेत ते पूर्ण सिस्टम काय असते सेल आणि सगळं सिस्टम आपण बघणार आहोत या ठिकाणी. हे सेल आहेत बघू शकता, पहिले संपलेले आणि नवे आणलेले आहेत ते सेल आता टाकून याच्यामध्ये फिट करणार आहेत सगळं, बघू शकता तुम्ही.
आता रथाचं हे पहिलं कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे रितू म्हणला टायरला हवा मारून घेतो, एक नंबर टकाटक करून घेतो, सगळं ओके कार्यक्रम झाला पाहिजे सगळा. तर आता या ठिकाणी हवा मारायला येते आणि नाना कोल्ड फायरचं सेटअप करत आहेत.
काहून हवा कमी व्हायला रे ते? हा
आवाज लय दिवस झाला बंद होता ना रे.
हा बंद असल्यामुळे आता बरेच दिवस झाला, आता चालू झालेला आहे सीझन या आजपासून.
मित्रांनो या ठिकाणी ह्या पूर्ण याला कोल्ड फायर लावणं चालू आहे आणि कोल्ड फायर जे असतं ते गोल फिरत फिरत नवरदेव नवरी वर बसलेले असताना फुलझडासारखं कोल्ड फायर फुटले जाते आणि एक नंबर दिसते. बघू शकता पूर्ण सेटअप केलेला आहे कोल्ड फायरचं आणि याचा रिमोट जो असतो तो आपल्या हातामध्ये असतो, त्याचं बटन दाबल्यानंतर कोल्ड फायर वर जातात. आता हे पूर्ण सेटअप लावून घेत आहेत, बघूयात आपण आता कशा प्रकारे सेटअप केलं जाते.
तर मित्रांनो फायनली बघू शकता अशा प्रकारे पूर्ण रथ तयार करून झालेला आहे. स्पोर्ट कोल्ड फायर पण लावलेले आहेत वरती, बघू शकता. आणि आता पूर्ण झाल्याच्या नंतर नवरदेव नवरी वर बसल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ते चालू करत असतात.
बराच वेळ परेशान झाल्याच्या नंतर पूर्ण सेटअप करून झालं, लाइटिंग वगैरे लावून झाली आणि बघू शकता समोर आता नवरदेव नवरी बसलेले आहेत. अशा प्रकारे पूर्ण ती गोल फिरल्या जाते आणि एक नंबर असा सीन क्रिएट होतो या ठिकाणी. पूर्ण झाल्याच्या नंतर लग्न वगैरे झालेलं आहे. आता मित्रांनो निघणार आहोत आम्ही आता डायरेक्ट हे सेटअप काढून घरला. चला, व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.